एवढ्या जास्त लाल मुंग्या चावल्या ना मला, काय विचारूच नका. काय झालं सांगते तुम्हाला. संध्याकाळची वेळ होती, सो मग ह्यांना म्हणलं की बाहेर कुठंतरी फिरून येऊ. तर इथं ना मी जिथं व्हिडिओ काढत होते ना तिथं माझ्या पायाखाली ना भरपूर अशा लाल मुंग्या होत्या आणि मला जेव्हा चावायला लागल्या ना तेव्हा समजलं. तर ते बरं झालं की पिल्लूला नाही चावल्या, नाहीतर बुगू तर खूप जास्त रडला असता. त्यानंतर इथं ना भारतातलं सगळ्यात मोठं एअरपोर्ट होणार आहे. तर हे काय तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे बरं का. त्यानंतर जे कामगार आहेत ना त्यांच्या राहण्यासाठी किती छान केले बघा. कंटेनरच्या वर कंटेनर ठेवले आणि मस्त अशी बिल्डिंग तयार केली. त्यानंतर संध्याकाळी ह्यांची सुट्टी झाली होती, तर त्यांना ना तिथं सगळं भेटून जातं. तिथं भाजीपाला, कपडे वगैरे सगळं तिथं असतं. त्यानंतर घरी जायला ना खूप लेट झालं होतं, सो मग हे म्हणले की काहीतरी खाऊन जाऊ. तर इथं ना आम्ही मस्त मंचुरियन, पाणीपुरी आणि पावभाजी घेतली होती. हे सगळं खाऊन आमचं तर पोट भरलं, पण पिल्लूसाठी ना घरी गेल्यानंतर वेगळा खाऊ बनवला. आणि कोल्ड कॉफी पिण्यासाठी ना बुगू खूप हट्ट करत होता, म्हणून मी त्याला थोडंसं दिलं आणि मग स्वतःच नको म्हणला.